अतिरिक्त गुण पटकावला होता या खाड़ बात तर यावेळेस मात्र त्यांनी खेळाडू बाद केलाय सुरुवात तर अगदी दणक्याच झाल्या आहे कारण जो संघाचे खाच उघडले गेले तर दाखल रोहित माळी आणि पकड होत आहे सुरेख टीम वर्क झाली सुरत पण सामना पाहायचा आहे जयमान जो बजरंग खारमतदार संघाचा विमान करते संजावर, सर्विस अतिशय उत्कृष्ट अनुभव ज्यांनी नाव उज्ज्वल केलेलं आहे पुणे जिल्ह्यासाठी आणि आता मात्र रोज एक मानेकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत

कमाने, कमाने का या एक दादा, दादा खूप मोठे प्रयत्न आहे खेळाडूचा अगदी जवळ गेला होता तिथून जेव्हा प्रांगणात जातो तेव्हा संपूर्ण खळपट्टी छत्रछंदो हदरवून सोडतोय यावेळेस पुन्हा एकदा चेकआउट झाला आणि मेथून आपला दर्जा दाखवायला सुरुवात केले वाव कुणाल आपण पाहिले की त्यांचे दोन मोठे खेळाडू बाद झाले असताना कोणताही संयम न म्हणता मिथून अति संयमाने खेळत होता यावेळेस कुणाल पुन्हा एकदा

आणि प्रेक्षकांना विनंती आहे की सामन्यांचा आनंद घ्या नक्कीच तुम्ही कौतुक करा परंतु खेळाडून का कौतुक करा तुम्ही आणि बाहेरून जास्त बोलू नका प्लीज कारण अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी चालू होणार वारंवार सर्व्हिस करतोय त्याला माहिती आहे की बलाढ्य आपल्या समोर आहे त्यामुळे आपल्याला निश्चितच ही आघाडी राखावी लागेल रोजित सारखा खेळाडू या संघामध्ये आहे ज्याने रायगड जिल्ह्यामध्ये आपलं नाव उज्ज्वल केलेलं असं रोजित चढाई करतोय रोजित नक्कीच त्याला जाण्या असेल की आपण माझ्या खेळीत बाद झाला होता यावेळेस मात्र तो आक्रमक स्वीकारलाय त्याच्या खेळाच्या शैलीत त्याने काहीच बदल केलाय कारण त्याला त्याची जाणीव आहे हो की आपण माझ्या खेळ पकडले गेलो होतो पास झालं होतं तो, अर्थातच एक छोटे खेळ करून पुन्हा एकदा यावर्षी या संपूर्ण स्पर्धेमध्ये अठ्ठेचाळीस संघ संघाने या सहभाग घेतला होता गेल्या वर्षी माहितीप्रमाणे बावन्न संघ या ठिकाणी या, या स्पर्धेमध्ये होते स्पर्धा ही अंतिम टप्प्यात आणि ते खरोखर कौतुक करावं लागेल ते यजमानांचं ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे प्रयोजन केलेलं आहे या स्पर्धा भरवलेल्या आहेत सतत त्रेचाळीस वेवर्ष या ठिकाणी चालू आहे मी पुन्हा एकदा अग्नी समाज मजगाव यांना धन्यवाद देतोय त्याला प्रत्युत्तर विमान उत्कृष्ट कोपरा रक्षक म्हणून ज्याची जय बजरंग खारमानगाव संघामध्ये ख्याती आहे आपण बघितलं मघाशी एक सुंदर चवडा मारून त्यांनी सहजरित्या खेळाडू आम्ही केलेला आहे जय बजरंग चढाई करतोय जय बजरंग संघावर काही गुणांची पिछाडी संघ असलेला भैरवनाथ

थोडा एकच पूर्ण सामना आहे आणि या अंतिम सामन्यामध्ये मध्यंतरच्या वेळेस आपण ओपन करणार आहोत त्यामुळे बुक आनंद द्या आपल्याला इथे विमान हे उत्कृष्ट कोपरा रक्षक खरोखर मगाशी याचं नाव घेतलं की अष्टपैलू खेळाडू त्याला म्हणायला काहीच हरकत नाहीये कारण जशी चढाई आहे तशी त्याची पकड सुद्धा तयार नानाशेठ पाटील खरखर आज या ठिकाणी शेवटपर्यंत या स्पर्धा संपन्न होळीपर्यंत या ठिकाणी या स्पर्धेचा आनंद घेतात तसेच आमचे अब्दुल नाकवाजी मी पुन्हा एकदा पाहुण्यांना सुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतोय तसेच नव्या जोमाने नव्या ईर्षेने पुन्हा पुन्हा झाडे भैरवनाथ मजगाव संघावर आणि मात्र वन मॅन शो होऊ शकत नाही एकटा आढळण्याचा प्रयत्न करतोय मात्र कोणताही प्रयत्न असफल त्याला प्रत्युत्तर पुन्हा मिथून <laughs> पंचांचा निर्णय अंतिम पंच सुदर्शन भंगे सुधीर भंगे राम नवगरकर महेश पाटील यातले काही पंच जर बघायला गेले तर वर गेल्या वर्षी गुजरात या ठिकाणी सुद्धा पंच स्पर्धेसाठी ते गेले होते पुन्हा एकदा मिथून सात विरुद्ध एक अशी लढत त्याला माहिती आहे बऱ्याचशा गुणांची पिछाडी आपल्या संघाकडे आहे आणि ती भरून काढायचा प्रयत्न करावा लागत असेल तर निश्चितच आपल्याला मेहनत घ्यावी लागेल मिथून एक पराठे शरीर असतील आपल्याला बजरंग संघ आणि टन उत्कृष्ट डिफेंडर म्हणून स्वयंसेवा हो पाण्याच्या बाटल्या भरून आणि पाणी आम्ही हो हवा एखाद रायडर महत्वाचा असतो संघामध्ये कोपरा रक्षक त्याच पद्धतीने डिफेंडर सुद्धा महत्वाचा असतो आणि त्या डिफेंडरची भूमिका बजावतो उत्कृष्ट टन म्हणून हेमंत कांबली पुन्हा रोजी आणि वारंवार चढाई करतो मात्र यश कोणतेही आपल्या पदरात पडत नाही संतोष आदोरकार यांच्यावर आमच्या मंडळाला एकशे कोटाची केलेला मंडळ त्यांचे सत्ताचार संतोष राथोरकर यांच्याकडनं मंडळाला एकशे कोट्याची देणगी धन्यवाद विजयाच्या दिशेने वाटचाल करतोय ज्यांना जे बसरंग खरपात असं त्यांना माहिती आहे की गत वर्षाचा आपण या ठिकाणी विजयी आहोत आणि या वर्षी सुद्धा आपल्याला जर अंतिम सामन्यात प्रवेश करायचा असेल तर तो निश्चितच संघाला आपल्याला या ठिकाणी टक्कर द्यावी लागेल सुंदर टीमवर जय बजरंग खरबाच्या संघाचा फोटवर सांघिक कबड्डी हा एक सांगिक खेळ आहे निर्णय अंतिम आणि या ठिकाणी मला वाटते अजिंक्य भवंडी कार्यकर्तात जय बजरंग खार संघावर सात विरुद्ध एक अशी लढत आणि एक उत्कृष्ट म्हणून जो ज्याची खाती आहे है तो विमान त्याला साथ आणि कुणाल दोन विरुद्ध एक अशी लढत सामना जवळजवळ एक तर्फी चाललेला आहे आयुर्वेदिक डॉक्टर नाव आहे तालुक्यात आपल्या जिल्ह्यात वैद्यक जॉईन करणारे वैद्यक पद्धतीने हार जॉईन करणारे विलास लक्ष्मण ना विलास लक्ष्मण कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपयाची दिन गेलेला आहे मंडळ आहे खार खारमगावचे विलास कांबळे यांच्याकडून आमच्या मंडळाला पाचशे रुपये दिन गेले मंडळ त्यांचे आहे धन्यवाद यानंतर काही मिनिटातच या ठिकाणी अंतिम सामना चालू होईल वाडल खारी या संघाला खारमजगाव संघासाठी सुद्धा विलास कांबळे यांच्याकडून पाचशे माझे बक्षीस झालेला आहे खारमगाव संघास विलास कांबळे यांच्याकडून पाचशे माझे बक्षीस झालेला आहे खार संघासाठी या ठिकाणी सांगिक संघासाठी तेराशे रुपये बक्षीस जमा आहेत रोजी साठी पाचशे रुपये जमा आहेत तसेच कुणासाठी तीनशे रुपये आपली बक्षीस घेऊन जायचं कुणाल भैरवनाथ मजगाव संघ मी तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशे गुणांची पिछाडी आहे आणि पिछाडी जर भरून काढायची असेल तर निश्चितच आपल्याला या ठिकाणी खेळ दाखवावा लागेल हार ए जीत असणार आहे परंतु आपला खेळ दाखवा शेवटच्या मिनिटापर्यंत आपण खेळा प्रेक्षकांची जी मन जिंकाय रोजी रोहित ज्याने अनेक मैदान गाजवली एक सुंदर कोठरा रक्षक म्हणून ज्याची खेती रोजी यांचे मोठे बंधू मिंटो हिंग यांची या ठिकाणी पकड आमच्या कबड्डी प्रेमी या ठिकाणी योगी करतो की आपण व्यासपीठावर यायचं कबड्डी प्रेमी ज्याने अनेक खेळाडू आपल्या या पंचकृषी मध्ये आणले प्रमुख पाहुणी योगेश जयस्वाल आपण जर कुठे प्रेक्षकांमध्ये असाल तर कृपया आपली या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केलेली आहे निश्चित आपल्याला या ठिकाणी वादल खारेकवाडा विरुद्ध या चालू सामन्यामध्ये जर विजय होईल निश्चितच फायनलचा सामना या ठिकाणी आनंददायी होणार आहे मनोरंजकता येणार आहे त्या स्पर्धेमध्ये उडा <laughs> सामना संपायला शेवटची पाच मिनिट शिल्लक असताना अठरा गुणांची आघाडी असलेला जय बजरंग खार संघ वन एट अठरा गुणांची आघाडी जय बजरंग संघ त्याचे कामगिरी ढेर एकोणीस जरी मिथून जरी समोर जण हारला जिंकला तरी आपल्या मत आपला खेळ प्रेक्षकांच्या मनामध्ये राहायला पाहिजे असा खेळ दाखवा आपण एक जिल्हा लेवलला ले खेळतात त्यामुळे निश्चितच या ठिकाणी शेवटच्या मिनिटापर्यंत आपल्याला खेळायचं आहे करके अजिंक्य सात विरुद्ध एक लढत आणि तर उत्कृष्ट कोठराम अभिवात भंडारे आपला एकदम काम जबरदस्त या ठिकाणी काम करत आहेत जेणेकरून आपल्या संघ